नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या GTH Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण खरीप हंगाम 2025ची ई पीक पाहणी कशी लावायची याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. कारण 2025ची जी ई पीक पाहणी आहे ती आपल्या उतार्यावर लावणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या आधारावरच आपल्याला मिळणारा जो पीक विमा, त्यानंतर पीक कर्ज, त्यानंतर इतर बँकिंग कर्ज, तसंच नुकसान भरपाई इत्यादी सुविधा ज्या आहेत त्या अवलंबून आहेत. आपण आपल्या शेतात जे पीक पेरलेले त्यांची पीक पाहणी लावणं खूप महत्त्वाचं आहे. जो पीक पाहणी लावण्याचा जो कालावधी आहे तो 1 ऑगस्ट 2025 ते 14 सप्टेंबर 2025पर्यंत शेतकरी बांधव स्वतः आपल्या मोबाईलच्या आधारे आपली पीक पाहणी लावू शकतात. जर पीक पाहणी लावत असताना शेतकरी बांधवांना काही अडचणी येत असतील तर प्रत्येक गावासाठी एक तलाठी साहेबांच्या अंतर्गत एक सहाय्यकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. जर पीक पाहणी लावण्यास अडचण येत असेल तर तुम्ही सहाय्यकाची सुद्धा मदत घेऊ शकता. त्यानंतर 15 सप्टेंबर ते 29 ऑक्टोबरमार्फत आपण सहाय्यकामार्फतसुद्धा आपली पीक पाहणी लावू शकतो. पण सहाय्यकाची वाट न बघता आपणच आपल्या पिकाची पीक पाहणी आपल्या शेतातून आपल्या मोबाईलद्वारे लावू शकतो. तर ती पीक पाहणी लावत असताना शेतकरी बांधवांना बऱ्याच अडचणी येत असतात. तर पीक पाहणी कशी लावायची याचा एक लाईव्ह डेमो बनवण्यात आलेला आहे. त्याच्या माध्यमातून आपण सहजरित्या आपले पीक पाहणी ही नोंदवू शकतात. चला तर मग लाईव्ह डेमो अंतर्गत पीक पाहणी कशी लावायची ते आपण बघूया. अगदी पीक पाहणी ॲप डाउनलोड करण्यापासून ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून दाखवणार आहोत. सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी सर्च बारमध्ये ई पीक पाहणी टाईप करायचं आहे. ई पीक पाहणी टाईप केल्यानंतर या पद्धतीचं आपल्याला वरतीच ई पीक पाहणी DCS हे ॲप दिसेल, त्याला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर या पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये दिसेल ई पीक पाहणी DCS, ते ओपन करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर सर्व सेटिंग आपल्याला अलो करायचे आहे. अलो, त्यानंतर व्हाईल युजिंग the app. त्यानंतर आपल्याला जे आपण ई पीक पाहणी ॲप डाउनलोड केलं आहे ते 4.0 आहे का नाही याची खात्री करायची. या ठिकाणी आपल्याला ते दाखवण्यात आलेले आहे, हे इथं आपण बघू शकतो.
4.00. त्यानंतर स्लाईड करायचं आहे. त्यानंतर स्लाईड करायचं आहे. त्यानंतर ॲप वापरण्यासाठी आपल्याला आवश्यकता कोणत्या मोबाईलची आहे किंवा कोणत्या व्हर्जनमध्ये हे ॲप चालू शकतो. अँड्रॉइड 4.4 किटकॅट किंवा त्यावरील व्हर्जन हे त्या ॲपमध्ये किंवा त्या मोबाईलमध्ये चालू शकतो. त्यानंतर 3G आणि 4G किंवा वायफायची आपल्याला त्यासाठी आवश्यकता आहे आणि कमीत कमी 2 GB रॅमच्या मोबाईललाच हे ॲप सपोर्ट करेल. आणि मराठी टायपिंगसाठी आपल्याला गुगल इंडिक कीबोर्ड आपल्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर स्लाईड करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण माहिती आपल्याला दाखवण्यात आलेली आहे. या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. नोंदणी झाल्यानंतर प्रत्यक्ष शेतामध्ये पीक पाहणी करताना मोबाईलमध्ये लोकेशन सेटिंग खालीलप्रमाणे कराली. आपल्याला जो पीक पाहणी लावण्याचा जो कालावधी तो दाखवण्यात आलेला आहे. खरीप हंगामचा जो कालावधी आहे तो आपण या ठिकाणी बघूया. 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंत शेतकरी स्तरावर आपल्याला पीक पाहणी लावता येणार आहे. त्यानंतर 15 सप्टेंबर ते 30 ऑक्टोबरपर्यंत आपण सहाय्यकामार्फत आपली पीक पाहणी ही लावू शकतो. त्यानंतर पुढची पीक पाहणी इथं आपल्याला दाखवलेली रब्बी, उन्हाळी आणि संपूर्ण पीक संपूर्ण वर्षासाठी. आपण या ठिकाणी फक्त आता खरीप हंगामाची बघूया. त्यानंतर आपल्याला इथून आपला जो विभाग असेल तो निवडायचा आहे. आता मी इथं निवडतोय नाशिक. त्यानंतर इथं नेक्स्ट म्हणायचं आहे ॲरोवर. नेक्स्ट म्हटल्यानंतर इथं शेतकरी म्हणून लॉग इन करा हे नाव दाखवलेलं आहे, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या बॉक्समध्ये आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर संकेतांक पाठवा या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक 4 अंकी OTP येईल, तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. लॉग इन म्हटल्यानंतर तुम्ही जर याआधी आपल्याच मोबाईलमधून पीक पाहणी लावली असेल तर आपल्याला इथं त्या लिस्टमध्ये आपलं नाव दिसेल. जर तुम्ही आपल्या मोबाईलमधून प्रथमच आपली पीक पाहणी लावत असाल तर नवीन खातेदार नोंदणीवर क्लिक करायची. नवीन खातेदार नोंदणीवर क्लिक केल्यानंतर आपण जो विभाग निवडलेला आहे तो आधीच आपल्याला दिसेल. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, आपला तालुका निवडायचा आहे, त्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवर आपल्याला क्लिक करायची. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं पुढचं पेज आपल्या मोबाईलमध्ये ओपन होईल. त्यात आपलं जे नाव आहे ते आपण नावाने पण शोधू शकतो, मधल्या नावाने पण शोधू शकतो, आडनावाने किंवा खाते क्रमांक किंवा गट नंबरने शोधू शकतो. तर आपल्याला जे सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने आपण इथून शोधू शकतो. आपल्याला जर गट नंबर माहिती असेल तर आपण डायरेक्ट गट नंबर टाकूनसुद्धा आपलं नाव शोधू शकतो, किंवा मराठी कीबोर्ड असेल तर आपलं नाव टाकून पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव टाकून पण आपला गट नंबर आपण शोधू शकतो. आपला जो गट नंबर आहे तो टाकल्यानंतर शोधावर आपल्याला क्लिक करायची. त्यानंतर पुढच्या लिस्टमध्ये खातेदार निवडामध्ये त्या गट तो जो गट नंबर आपण टाकलेला आहे त्या गट नंबर जेवढ्या शेतकरी बांधवांचे नाव असतील तेवढी लिस्ट आपल्याला याच्यात दिसेल. त्याच्यात आपलं जे नाव असेल ते आपण याच्यातून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट टॅबवर क्लिक करायचे. नेक्स्ट टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपला खाते नंबर आणि आपलं नाव हे दाखवणार आहे. ते जर बरोबर असेल तर आपल्याला नेक्स्ट बटनवर परत क्लिक करायची. त्यानंतर या पद्धतीचे सूचना येईल, तुमचा खाता क्रमांक आणि सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले आहे. त्यानंतर ठीक आहे या टॅबवर आपण क्लिक करायची. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण परत त्या टॅबमधून आपलं नाव निवडायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर या पद्धतीने आपल्याला पुढचं पेज ओपन होईल. त्यात कायम पड किंवा चालू पड नोंदवा, पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा, त्यानंतर माहिती ती अपलोड करा, पीक माहिती मिळवा आणि गावाचे खातेदारांची पीक पाहणी निवडा. हे वेगवेगळे ॲप आपल्या वेगवेगळे टॅब आपल्याला या ठिकाणी दाखवलेले आहे. पण आपल्याला यात सगळ्यात महत्त्वाचं टॅब म्हणजे पीक माहिती नोंदवा, ह्या टॅबवर आपण क्लिक करायची. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं पेज आपल्याला ओपन होईल. त्यात आपल्याला वरतीच अगदी आपण जे नाव सिलेक्ट केलेलं आहे ते वरती दिसेल. त्यानंतर पीक पाहणी आपण कोणत्या तारखेला नोंदतोय ती तारीख आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्यात आपला खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर दुसरा कॉलम आहे आपला गट क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर कोणत्या हंगामासाठी आपण पीक पाहणी लावतोय तो हंगाम निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पिकाचा वर्ग निवडायचा आहे आपल्याला. आपण निर्भेळ पीक लावतोय का मिश्र पीक किंवा पॉली हाऊस, शेडनेट पीक हाऊस पीक लावतोय. त्यात आपलं निर्भेळ पीक घ्यायचं आहे, आपलं जे असेल ते. निर्भेळ पीक घेतल्यानंतर निर्भेळ पिकाचा प्रकार कोणता आहे तो इथून निवडायचा आहे. फळबाग आहे किंवा पीक आहे. आता या ठिकाणी आपण पीक लावलेलं आहे म्हणून पीक निवडायचं आहे. त्यानंतर पिकामध्ये आपण काय लावलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे. आता आपण इथं मक्का लावला आहे तर मक्का, तुम्ही सोयाबीन लावला असेल सोयाबीन, बाजरी, धान जे आपलं पीक असेल ते ठिकाणाहून निवडायचं आहे. आता या ठिकाणी मी मक्का घेतोय. त्यानंतर मक्का जे पीक आहे आपण आपल्या एकूण क्षेत्रापैकी किती लावलेले ते ह्या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे. किंवा आपण जर पूर्ण क्षेत्र जर ते लावलेलं असेल तर या ठिकाणी पूर्ण क्षेत्र भरा असं म्हटल्यानंतर आपलं जेवढं क्षेत्र असेल तेवढं इथं ऑटो फिल होईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जलसिंचनाचं साधन काय ते या ठिकाणाहून निवडायचं आहे. आता या ठिकाणी मी निवडतोय विहीर. या ठिकाणी जलसिंचनाचं साधन निवडत असताना आता मी माझ्या उतार्यावर दोन पिकं लावणार आहे आणि जर तुमच्याकडे एकच विहीर असेल तर सुरुवातीला जर आपली विहीर निवडली गेली तर दुसरं पीक लावत असताना आपण अन्य सर्वेमध्ये विहीर किंवा दुसरं ऑप्शन निवडायचं आहे. आपण जर दुसऱ्या पिकासाठी पण जर विहीर ऑप्शन निवडलं तर आपल्या उतार्यावर या दोन विहिरी दिसणार आहेत.
तर या ठिकाणी विहीर निवडलं. त्यानंतर पुढचं जे पाणी देण्याची पद्धत कोणती, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन किंवा अन्य प्रकारे. आता आपण इथं प्रवाही सिंचन देतोय, त्याच्यामुळे इथं प्रवाही निवड. त्यानंतर आपला जो लागवडीचा दिनांक आहे तो या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आता साधारण 10 जूनला पेरणी करण्यात आलेली, 10 जून ही तारीख निवडायची, त्यानंतर ओके म्हणायचे. त्यानंतर खाली आपल्याला एक ऑप्शन दाखवलेले, किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का, म्हणजे शासनाने जी किमान आधारभूत किंमत आपल्या पिकासाठी ठरवून दिलेली त्याच्यासाठी आपल्याला नोंदणी करायची आहे का. करायची असेल तर होय म्हणायचं, नाही करायची तर नाही म्हणू शकता तुम्ही. त्यानंतर पुढे जा या टॅबवर आपण क्लिक करायची. पुढे जा टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण सुरुवातीला लोकेशन ऑन केलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला टर्न ऑन लोकेशन हे ऑप्शन आलेलं आहे. त्यानंतर इथं टर्न ऑन म्हणायचं आहे. टर्न ऑन म्हटल्यानंतर ॲटोमॅटिक पुढचं पेज ओपन होईल. त्यात आपल्याला आपण आपल्या क्षेत्रापासून किती अंतरावर आहे त्याच्यात अक्षांश रेखांश हे अचूक येतील. त्यात आपण पुढे जावर क्लिक करायचं आहे. पुढे जावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या पिकाचे हे छायाचित्र घ्यायचं आहे. आता मी इथं एक छायाचित्र घेतोय. आपल्या पिकाचा आपण फोटो काढून तो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करत असताना आपल्याला आपण आपल्या क्षेत्रापासून अंतरावर आहात असा मेसेज येईल, त्यावेळेस आपण परत परत ट्राय करत राहायचं आहे. त्यानंतर फोटोसाठी टॅब ओपन झाल्यानंतर फोटो घेऊन त्याच्यावर ओके करायचं आहे आपल्याला. आता आपण हा अशा प्रकारे एक फोटो घेतला आहे. त्यानंतर दुसरा फोटो पण आपण इथून घेऊ शकतो. आपल्या पिकाचा फोटो घेतल्यानंतर आपल्याला एक तो फोटो बरोबर आला असेल तर बरोबरच्या मार्किंगवर आपण क्लिक करायची. जर आपल्याला परत काढायचं तर आपण तो फोटो क्लोज करून परत काढू शकतो. या पद्धतीने फोटो घेत असताना आपल्याला त्या तांत्रिक अडचणींमुळे परत बॅक येत असेल तर त्यावेळेस आपण परत परत ट्राय करत राहायचं आहे. परत परत ट्राय करत असताना या पद्धतीने आपण आपला फोटो घेऊन तो अपलोड करू शकतो. या अशा पद्धतीने हे आपले दोन्ही फोटो आलेले. त्यानंतर पुढे जा या टॅबवर आपण क्लिक करायची. या ठिकाणी वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. याच्यावर चेक मार्क लावून पुढे या टॅबवर आपण क्लिक करायची. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली पीक पाहणी ही यशस्वीरित्या अपलोड केली गेली असा मेसेज येईल. या पद्धतीने आपण अगदी सहजरित्या सोप्या पद्धतीने घर बसल्या आपल्या मोबाईलवरून आपली पीक पाहणी लावू शकता. ज्यावेळेस आपण पिकाचा फोटो काढत असतो त्यावेळेस आपलं नेट हे बंद करून ठेवायचं मित्रांनो, कारण त्यावेळेस आपण आपल्या क्षेत्रापासून खूप दूर आहोत असा मेसेज येऊन आपलं फोटो काढणं हे होत नाही आणि परत आपण त्या ॲपवरून बॅक येतोय. त्यामुळे फोटो काढत असताना आपण आपलं नेट पूर्णपणे बंद करायचं आहे. बंद केल्यानंतरच आपण तो फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर ते दोन्ही फोटो आल्यानंतर पुढे जा या टॅबवर क्लिक करायचं आहे. पुढे जा टॅबवर क्लिक केल्यानंतर आपलं नेट बंद असल्यामुळे आपल्याला असा एक मेसेज येईल की आपली माहिती साठवली गेलेली आहे आणि नेट अभावी ती अपलोड करायची बाकी आहे. त्यावेळेस आपण आपलं नेट चालू करून आपली माहिती आपण मग परत अपलोड करायची. आपल्या होम पेजवर यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर अपलोड हे टॅब आपल्याला इथं दाखवण्यात आलेले आहे. अपलोडवर क्लिक करायची. अपलोडवर क्लिक केल्यानंतर माहिती साठवली आणि अपलोड झाली असा मेसेज येईल. त्यावेळेस ठीक आहे असं म्हणायचं आहे. त्यानंतर पीक माहिती नोंदवा या टॅबवर जाऊन पिकाची माहिती पहा या ठिकाणी जाऊन आपण आपली माहितीही बघू शकतो. त्यात आपली माहिती जे पीक आपण नोंदवलेले ते आपल्याला त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. या पद्धतीने आपण अगदी सहज सोप्यारीत्या आपल्या पिकाची माहितीही नोंदवू शकतो. फक्त याच्यात एक शेवटची एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती लक्षात घ्यायची मित्रांनो. कारण ज्यावेळेस आपण फोटो काढतोय त्यावेळेस आपण आपल्या क्षेत्रापासून दूर आहोत असा मेसेज येऊन आपला फोटो घेत नाही आणि आपण परत बॅक येतोय. त्यावेळेस आपण आपलं नेट हे पूर्णपणे बंद ठेवायचं आहे. त्यानंतर फोटो काढायचे. फोटो काढून झाल्यानंतर आपण ते पुढे जा या टॅबवर क्लिक करायचं आहे. पुढे जा टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण आपली माहिती साठवली गेलेली आहे, आपलं नेट बंद असल्यामुळे ती अपलोड झालेली नाही असा मेसेज येईल. त्यावेळेस आपण नेट हे चालू करायचं आहे. त्यानंतर होम पेजवर जाऊन अपलोड या टॅबवर क्लिक करायचं आहे. अपलोड टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली माहिती ही साठवली जाईल, म्हणजे आपली पीक पाहणी ही पूर्ण होईल. अशा पद्धतीने आपण अगदी सहज सोप्यारीत्या आपल्या पिकाची पीक पाहणी आपणच आपल्या घर बसल्या म्हणजेच आपल्या शेतातूनही लावू शकतो. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, कारण खूप मेहनतीने हा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतोय. धन्यवाद.